नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सर्वोच्च न्यायालयात आज एक धक्कादायक घटना घडली. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कामकाज सुरू असताना बूट फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रयत्न कोणी सामान्य व्यक्तीने नाही केलाय, हा एका वरिष्ठ वकिलाने केलाय. कोण आहेत हे वकील आणि त्यांनी हा प्रयत्न का केला, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. या आरोपी वकिलांचं नाव आहे राकेश किशोर. राकेश किशोर यांचं वय 60 वर्ष असून त्यांची 2011 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या बार काउन्सिलमध्ये नोंदणी झाली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालय क्रमांक 1 मध्ये न्यायालयीन कामकाज सुरू असताना ही घटना घडली. एका खटल्यावर कामकाज सुरू असताना राकेश किशोर यांनी थेट भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतले. किशोर यांना घेऊन जात असताना आम्ही सनातनचा कोणताही अपमान सहन करणार नाही असं म्हणत त्यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. पण सरन्यायाधीशांनी या घडलेल्या प्रकारावर प्रतिक्रिया न देता न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगितलं. खजुराहोमध्ये भगवान विष्णूचा 7 फूट उंच शिरच्छेद पुतळ्याचा जीर्णोद्धार संबंधित मागील प्रकरणात सरन्यायाधीश गवई यांनी दिलेल्या टिप्पण्यांमुळे हा प्रकार घडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. 16 सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने खजुराहो येथील ज्वारी मंदिरातील भगवान विष्णूच्या 7 फूट उंच मूर्तीची पुनर्बांधणी आणि पुनर्स्थापना करण्याचे निर्देश मागणारी याचिका फेटाळून लावली. याचिका फेटाळून लावताना न्यायालयानं ती प्रसिद्धी याचिका असल्याची टिप्पणीही केली होती. याचिका फेटाळून लावताना त्यांनी म्हटले होते की जा आणि देवाला काहीतरी करायला सांगा. तुम्ही म्हणता की तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर भक्त आहात, मग आत्ताच जाऊन प्रार्थना करा. हे एक पुरातत्वीय स्थळ आहे आणि ASI ने परवानगी द्यावी लागते, अशी प्रतिक्रिया CJI यांनी दिली होती. या गोष्टीचा राग मनात धरून राकेश किशोर यांनी CJI यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण या हल्ल्यानंतरही CJI Gavai उपस्थित वकिलांना म्हणाले, या सर्व गोष्टीमुळे विचलित होऊ नका. आम्ही विचलित झालो नाही, या गोष्टीचा माझ्यावर परिणाम होणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर हल्ल्याचा प्रयत्न झाल्यानं सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. या संबंधित वकिलावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.